तीर्थक्षेत्र भूमी असूनही धुळीच्या त्रासानं उपहासानं धुळपूर म्हणावं ही पंढरपूरची आजची परिस्थिती असून लहान थोर सगळे आजाराच्या विळख्यात आहेत. भारत नाना म्हणायचे, रस्त्यावरच्या धुळीनं छातीत चिकूल होतोय. हा चिकूल काढायचा असेल तर नानांच्या करारीपणाचा वारसा जपणारी त्यांची सून प्रणिताताई भालके यांना निवडून देऊ आणि पंढरपूर धूळमुक्त करू. धूळमुक्त पंढरपूरचा नारा प्रणिताताई नगराध्यक्ष होऊन करणार खरा. सर्वसामान्य जनता हाच पक्ष, Pranita Bhalke म्हणजे मीच नगराध्यक्ष.